पंढरीच्या वारीला जाताना एक भजन म्हणते मी विठ्ठलाचं. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची. नको मला संसार, नको मला संसार, हौस दिंडीत जायाची ग वारी पंढरीरायाची, हौस दिंडीत जायाची ग वारी पंढरीरायाची. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची. नको मला सोनं नाणं, नको मला सोनं नाणं, गळ्यात माळ तुळशीची ग वारी पंढरीरायाची, गळ्यात माळ तुळशीची ग वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची ग वारी पंढरीरायाची. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची ग वारी पंढरीरायाची. नको मला हंडे भांडे, नको मला हंडे भांडे, हौस मला टाळ मृदुंग्याची ग वारी पंढरीरायाची, हौस मला टाळ मृदुंग्याची ग वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची. शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, शक्ती माझ्या पायाची ग वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची, वारी पंढरीरायाची. नको मला घरदार, नको मला घरदार, धरणी माता जन्माची गावारी पंढरी रायाची, धरणी माता जन्माची गावारी पंढरी रायाची, शक्ती माझ्या पायाची गावारी पंढरी रायाची, शक्ती माझ्या पायाची गावारी पंढरी रायाची, वारी पंढरी रायाची गावारी पंढरी रायाची. पंढरीला जाते बाई, पंढरीला जाते बाई, चंद्रभागा वाती लई, चंद्रभागा वाती लई, हौस मला गंगेत न्हायाची गा विठ्ठल रुक्मिण पायाची, हौस मला गंगेत न्हायाची गा विठ्ठल रुक्मिण पायाची, विठ्ठल रुक्मिण पायाची गा वारी पंढरी रायाची, विठ्ठल रुक्मिण पायाची गा वारी पंढरी रायाची, वारी पंढरी रायाची गा वारी पंढरी रायाची, शक्ती माझ्या पायाची गा वारी पंढरी रायाची, शक्ती माझ्या पायाची गा वारी पंढरी रायाची, वारी पंढरी रायाची गा वारी पंढरी रायाची. नको मला ए मधुत, नको मला ए मधुत, ब्रह्मा विष्णू पायाची गावारी पंढरी रायाची, ब्रह्मा विष्णू पायाची गावारी पंढरी रायाची, वारी पंढरी रायाची गावारी पंढरी रायाची, शक्ती माझ्या पायाची गावारी पंढरी रायाची, शक्ती माझ्या पायाची गावारी पंढरी रायाची, वारी पंढरी रायाची गावारी पंढरी रायाची. भजन आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.